अनेक वर्ष जगलो पाहिजे, अनेक वर्ष जगलो पाहिजे. संतांनाही वाटलं की अनेक वर्ष जगले पाहिजे, पण त्यांनाही कुठेतरी तुमच्या माझ्या समोर ही धुरा सोडून जावं लागलं संतांना सुद्धा. आणि म्हणूनच जीवनाचा शेवट जर गोड करायचा असेल तर तो शेवट जर गोड करायचा असेल तर त्यासाठी संत पदाची जोड आम्हाला भगवंतांनी संतांनी दिलेली आहे. ती जोड परिवाराला असली की घरात आलेलं दुःख सांभाळण्याची शक्ती तो भगवंत देतो. आज या परिवारावर स्वर्गीय शिवशंकर काका जवंजाळ ज्यांनी नऊ तारखेला जगाचा निरोप घेतला, आपल्या आयुष्याची संध्याकाळ केली. या परिवारात या परिवारातले शिवशंकर काका आधी मुख्याध्यापक होते, जवंजाळ परिवाराचे हेडमास्तर होते. आता याच्यानंतर या परिवारातले हेडमास्तर राजेश दादा जवंजाळ आहेत. राजेश दादा, तुमची पदवी वाढून गेले बाबा. जेव्हा बाप घरातून जात असतात ना तेव्हा लेकरांना मोठं करून जात असतात म्हणतात. बाप हे नावाचं दैवत्व जेव्हा जगातून जाते तेव्हा त्याला विचारा, जावे त्यांच्या वंशा तेव्हा कळे. राजेश दादा सारखा वाघासारखा माणूस मी मगा ढसा ढसा रडताना पाहिला. ज्यांनी बाप आणि लेक नावाचं नाताची गाठ बांधली ना तो लेक रडू शकते, लक्षात ठेवा. अनेकांच्या दुःखात हा माणूस राजेश दादा दुसऱ्याला धीर देण्यासाठी जाणारा माणूस, पण आज बाप नावाचं छत्र डोक्यावरच गेलं याचं भान त्यांना झालं आणि कुठेतरी म्हणत होते, दादा पाहून घेऊ काय होते, तर हे म्हणणार आता माझ्या मागे कोणी नाही. खरी गोष्ट आहे. बाप नावाचं दैवत दरवाजात खुर्ची टाकून जरी बसलेलं असलं, खूप मोठा आधार आहे. तो गेल्यानंतर आम्हाला समजते. आणि म्हणून जोपर्यंत जिवंत बाप नावाचं दैवत आपल्या घरात आहे ना, त्याला जपण्याची तयारी ठेवा प्रत्येकाने. बाप नावाचं दैवत, माझे बाबा असो की तुमच्या सर्वांचे बाबा असो, गेल्यानंतर मग काय अर्थ. आणि राजेश दादानी खूप चांगलं जोपासलं. दादा, खूप चांगली सेवा तुमच्या माध्यमातून झाली. संतोष दादा असतील, राजेश दादा असतील आणि परिवारातला प्रत्येक सदस्य, आमच्या जयश्रीताई असतील, उज्ज्वलाताई असतील, दोन्ही घरातल्या सुना एखाद्या लेकीसारखं प्रेम केलं. सासरे म्हणून कधीच पाहिलं नाही आदरणीय शिवशंकर काकांना, बापाच्या नात्यात पाहिलं. एक बाप माहेरात सोडला, दुसरा बाप अळसण्यात भेटला त्यांना जवंजाळ परिवारात. आणि आमच्या वर्षाताई, राजेश दादा आणि संतोष दादाच्या भगिनी यांचं सुद्धा तेवढंच प्रेम बाबांना लाभलं. कारण आता सध्याची परिस्थिती जगातली अशी आहे, आई वडिलांवर प्रेम करणारे लेकरच फार कमी झाले. माय बापांनी लेकरं शिकवण्यासाठी हाडाचे काड केले, आयुष्याची संध्याकाळ केली. बाप दोनशे रुपयाच्या त्या धोत्रात आणि दोनशे रुपयाच्या पैजाम्यात आणि शंभर रुपयाच्या स्लीपर चप्पल मध्ये राहिला, पण लेकाला कॉलेजमध्ये पाठवत असताना माझा लेक कुठे कमी नाही दिसला पाहिजे. हे घे गड्या पंधरा रुपयाची पंधराशे रुपयाची जीन्सची पॅन्ट घालून जा. कशासाठी? नाही तुला उद्या कोणी खालच्या नजरेने नाही पाहिलं पाहिजे. बाप शंभर रुपयाच्या पैजाम्यात राहिला, पण लेकाला कुठेतरी खाली नाही पाहायचं काम पडलं पाहिजे, हे त्या बापानी केलं. आणि लेक जेव्हा डिग्र्या घेऊन, खूप मोठ्या डिग्र्या घेऊन जेव्हा बापापासून दूर गेला, गावापासून तर दूर गेला, पण विचारापासून आणि नात्यापासूनही दूर गेला. ही शोकांतिका आज जगात प्रत्येक ठिकाणी अनेक ठिकाणी पाहायला मिळते. त्याच ठिकाणी पाहायला मिळत नाही ज्या ठिकाणी संत कृपा.